कारण का गुन्हेगारांनी ज्या संतोष देशमुखची हत्या केली पैशासाठी आणि एक मराठा समाजातला होतकरू नेता पुढे येत होता आणि या गुन्हेगारांनी अशी प्रकारे क्रूर हत्या केली की ते लहान लेकरं आहेत, शिक्षणासाठी बाहेरगावी होते, त्यांचं भविष्य यामुळं बगड बिघडलेलं आहे आणि भविष्यात अशा गुन्हेगाराला कुठं तर आळा बसण्यासाठी सदरच्या अ, पोलीस प्रशासकाला जरा ताकद मिळावी म्हणूनही मी सध्याला ब- अ, तसनी एक प्रोत्साहन म्हणून देण्याची घोषणा केलेली आहे.
हॅलो भैया, दहा मिनटात येतो आहे मी तिथं. या.
सदरचे प्रोत्साहन म्हणून जे लवकरात लवकर आक- अटक केल्यानंतर तसनी दोन लाख रुपयाचं मी देणार आहे. तसेच त्यांना एन्काउंटर किंवा त्यांना फाशीच्या शिक्षापर्यंत पोचवल्यानंतर त्यांना मी एकावन्न लाख रुपयाचं बक्षीस व स्वमालकीची माझी पाच एकर बागायत जमीन मी तसनी खरेदी खत करून देणार आहे. त्या पाठीमागं कोणी असलं तरी ती गुन्हेगार असतो. गुन्हेगाराला पाठीशी कोणीही घालू नये, कुठल्याही राजकीय पक्षाने घालू नये किंवा कुठल्या एखाद्या संबंधित नेत्याने त्याला पाठीशी घालू नये, कारण का तो गुन्हेगार आहे. गुन्हेगार गुन्हेगार असतो शेवट.